तर नमस्कार मित्रांनो, मी Nandu More पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या Nandu more farmer या यूट्यूब चॅनलवरती. तर आपल्याला एक आपल्या त्योहाराची म्हणजेच आपल्या सणाची लयच आवड आहे बरं का. आणि आपलं महाराष्ट्र राज्य ही संताची भूमी म्हणून ओळखलं जाते आणि आपल्या राज्यामध्ये भरपूर देवस्थानं आणि देवाची पूजा वगैरे केली जाते बरं का. त्याचप्रकारे राव आपल्या घरामधला एक मोठा सण गौरी पूजन. तर आम्ही सुद्धा मस्त प्रकारे आमच्या घरी लक्ष्मी पूजन केलं जात नाही बरं का. आमच्या घरी गौरी नाहीत, आमच्या इथं फक्त गणपतीचं पूजन केलं जातंय. पण मला एक वेगळीच आवड असल्यामुळं मी माझ्या मामाच्या इथं आलो आहे बरं का, मस्त लक्ष्मीचा सण साजरी करण्यासाठी आणि बघण्यासाठी. आणि आमच्या मामीनं पण मस्त प्रकारे राव डेकोरेशन केलेलं आहे आणि पिलवंड वगैरे मस्त ठेवलेले आहेत. खाण्याचं साहित्य पण बनवलेलं आहे, पदार्थ वेगवेगळे आणि खेळणे पण व्यवस्थित आहेत बरं का. आणि पण आमच्या मामाच्या इथल्या लक्ष्म्या उभारून नसतात बरं का, त्यांना साडी वगैरे घातली जात नाहीत. फक्त बसूनच लक्ष्म्या एकदम छोट्या प्रकारच्या केल्या जातात, कारण रूढी परंपरा ही पहिल्यापासून आलेल्या असतात बरं का. आणि त्याच रूढी परंपराच्या आधारे आमच्या मामाच्या इथं पण बसून लक्ष्म्या बसवल्या जातात बरं का. तर आपण जर उदाहरण घेतलं दुसरीकडलं तर कोणाच्या इथं एक लक्ष्मी असते, कोणाच्या इथं दोन असतात, तर कोणाच्या इथं तांब्याच्या लक्ष्म्या पूजल्या जातात, तर कोणाच्या इथं उभारून साड्या घालून लक्ष्म्या केल्या जातात बरं का. ज्याची त्याची परंपरा असते आणि रूढी परंपरानुसार आपण लक्ष्मीचा सण हा साजरा करत असतो बरं का. तर मस्त राव मला पण एकदम मोठ्या प्रकारे आनंद घेता आला बरं का इथं video बनवत असताना. तर चला मित्रांनो, लक्ष्मी पूजन तर व्यवस्थितरित्या पार पडलेलं आहे, पण आता लक्ष्म्या जायचा वेळ आलेला आहे आणि महिलांचा कार्यक्रम लवकरच इथं चालू होणार आहे. तर तुम्हाला जर video आवडला असेल तर चॅनलला अजून एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.